प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेअंतर्गत कर्ज घेऊन वर्धा जिल्ह्यातल्या अभिजित भामकर यांनी स्वतःचा कपड्याचा व्यवसाय उभारला आहे. त्यांचा हा छोटा व्यवसाय मोठा ब्रँड बनला असून देशभरात आता त्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ मिळाली आहे.
असं म्हणतात की गावात संधी मिळत नाही म्हणून तरुण वर्ग मोठ्या शहरांमध्ये स्थलांतरित होतोय. पण याला अपवाद असणारे काही जण नोकरीच्या शोधात मोठ्या शहरात न जाता स्वतःच्या गावातच संधी निर्माण करतात. त्या संधींमधून स्वतःसोबतच ते इतरांचीही प्रगती करतात. वर्धा जिल्ह्यातल्या आलोडी इथल्या अभिजित भामकर यांनी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून मदत घेऊन उंच भरारी मारली आहे. स्वतःच्या गावात उद्योग उभारून रोजगार निर्मितीचं स्वप्न पाहणारे अभिजित आता फॅब सिग्नेचर हा कोट्यवधींचा उद्योग सांभाळत आहेत.
नंतर आम्ही आमचं स्वतःचं प्रोडक्शन स्टार्ट केलं. त्यानंतर आम्ही यामध्ये इथे shirts, long kurta, short kurta, kids wear, त्यानंतर आम्ही टी शर्ट इथे स्टार्ट केल्या. टी शर्टमध्ये आम्ही कॉलेज युनिफॉर्म, त्यानंतर कॉर्पोरेटमध्ये आम्ही तिथे प्रोव्हाइड करतो. हा प्रोजेक्ट स्टार्ट करताना मला मी पी एम ई पीमधनं लोन केस केली व इंडियन ओव्हरसीज बँकेमधनं माझी ही लोन केस सँक्शन झाली. यामध्ये मी पंचवीस लाखाचं लोन घेऊन हा प्रोजेक्ट मी स्टार्ट केला आहे. या उद्योगासाठी मला टेक्निकल सपोर्ट एम गिरी मधनं भेटला. एमगिरीमधून मला खादी अँड टेक्स्टाईल डिपार्टमेंटकडून मी प्रशिक्षण पूर्ण केलं व हा उद्योग मी इथं स्टार्ट केला. माझ्या या युनिटमध्ये आता पन्नास लोक इथे काम करत आहे आणि आतापर्यंत मी चारशेपेक्षा जास्त लोकांना प्रशिक्षण आणि त्यांना रोजगार इथे नि दिला आहे.
महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं सुरुवातीपासूनच महिलांना रोजगाराच्या मुख्य प्रवाहात आणण्यावर त्यांनी भर दिला. चारशेपेक्षा जास्त महिलांना एकत्र आणत मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना कापड उत्पादनात कुशल बनवलं. आता त्यापैकीच अनेक जणी स्वतःचा व्यवसाय करत आहेत आणि त्यातून त्यांचाही आर्थिक स्तर उंचावला आहे.
तसेच विदर्भ कॉटन बेल्ट असल्यामुळे इथे कापसाचंही उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, पण प्रक्रिया उद्योग या ठिकाणी बराच कमी आहे. फॅब्रिक आणि त्याच्यापासून गारमेंट जर आपण विदर्भात सुरू करता आले ती एक चांगली गोष्ट होईल. या अनुषंगाने आम्ही वर्ध्यामध्ये त्याची माहिती घेतली. आम्ही देशभर बऱ्याच कंपन्यांमध्ये व्हिजिट केल्या, कुठल्या मशिनरीज आम्हाला लागतील, आपण कशा प्रकारे अद्ययावत मशीन मशिनरीज आणून या ठिकाणी काम करू शकतो याची आम्ही माहिती घेतली. आम्ही आमच्या क्वालिटीवर भर देऊन चांगल्या प्रतीची उत्पादनं आम्ही इथे कशी करू शकतो यावर आम्ही भर दिलेला आहे. सुरुवातीपासून आम्हाला महिला सक्षमीकरण यावर आमचा भर होता. त्याद्वारे आम्ही इथल्या महिलांनाच रोजगार द्यायचा हे ठरवलेलं होतं. आज आमच्याकडे नाईन्टी नाईन पर्सेंट महिला काम करतात आणि त्या महिलाच आज पुरुषांचे शर्ट या ठिकाणी बनवतात.
कोरोना काळात उदय सिग्नेचर या कंपनीनं दहा लाखांहून अधिक मास्क तयार केले आणि कठीण काळात आपल्या उत्पादन क्षमतेला नव्या उंचीवर नेऊन ठेवलं. आता या युनिटची कोट्यवधींची उलाढाल चालू आहे.
आणि त्यांना गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग आणि गारमेंट डिझायनिंग या दोन विषयात ट्रेनिंग दिलं. त्यानंतर त्यांनी आपला स्वतःचा उद्योग करायला सुरुवात केली आणि अभिजित हँडलूम्स नावाने स्वतःची कंपनी सुरू केली. कंपनीसोबतच त्यांनी फॅब सिग्नेचर नावाचा ब्रँडसुद्धा डेव्हलप केला आणि तो लोकप्रिय केला. आर्थिक अडचणी किंवा बाकीच्या अडचणी त्यांना आल्या, पण खचून न जाता शासनाकडून त्यांनी वेगवेगळे लोन घेतले आणि आपला उद्योग सतत सुरू ठेवला. या काळामध्ये त्यांनी स्वतःचा उद्योग तर वाढवलाच, पण सोबत त्यांनी जवळपास आजघडीपर्यंत जवळपास चारशे लोकांना त्यांनी वेगवेगळे ट्रेनिंग दिलं. आजघडीला त्यांच्याकडे जवळपास पन्नास लोक कार्य करत आहेत. त्यांनी स्वतःचा रोजगार तर वाढवलाच, पण समाजालासुद्धा रोजगार निर्मितीमध्ये हातभार लावला.
देशभरात आता त्यांचा हा फॅब सिग्नेचर ब्रँड ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून ग्राहकांच्या गरजा पूर्ण करत आहे. आता पुढील काळात ऑर्गॅनिक कापड उत्पादन आणि त्यावर आधारित गारमेंट्स तयार करण्याचा आणि स्थानिक कापसाला जागतिक बाजारपेठेत नेण्याचा त्यांचा मनसुबा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.
प्रेक्षक हो, कुठेही जाऊ.